कोथिंबीरमध्ये रवा टाकून तर पहा, अतिशय भन्नाट अशी रेसिपी तयार होते, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. तर आपण याचं काय बनवलंय ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब. नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. वेळ न घालवता आजच्या भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. बघा, अगदी कोवळी हिरवी गार कोथिंबीर आहे, त्यामुळे याची जराशी देठं घेतलेली आहेत. कोवळी कोथिंबीर असेल तरच याची देठ घ्यायचे, जर जराशी निब्बर किंवा जाड असेल तर देठ नाही घ्यायचे. आता आपल्याला ही निवडून घेतलेली जी कोथिंबीर आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर पहा, इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये ही कोथिंबीर टाकूया आणि स्वच्छ अशी धुवून घेऊया. बऱ्याच वेळा कोथिंबीरला थोडीशी माती वगैरे लागलेली असते, ती देखील यामुळे निघून जाते. त्याचबरोबर बऱ्याच वेळा यावरती फवारणी देखील केली जाते, त्यामुळे स्वच्छ अशी आपल्याला ही कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. आता आपण ही कोथिंबीर या पाण्यामधून काढून घेऊयात. तर पहा, इकडे मी ही कोथिंबीर पाण्यामधून काढल्यानंतर व्यवस्थित अशी स्वच्छ कापडाने पुसून कोरडी करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कोथिंबीर अगदी बारीकसर अशी चिरून घ्यायची आहे. तर पहा, या पद्धतीने मी ही कोथिंबीर बारीक अशी चिरून घेते. शक्य तितकी आपल्याला ही कोथिंबीर बारीकच अशी चिरून घ्यायची आहे. तर पहा, कोथिंबीर चिरताना अगदी जवळजवळ अशी चिरायची, म्हणजे ती व्यवस्थित अशी बारीक चिरली जाते. तर मंडळी, अतिशय भन्नाट आणि युनिक अशी ही रेसिपी आहे. मला खात्री आहे यापूर्वी तुम्ही ही कोथिंबीरची रेसिपी कधीही बनवली नसेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यापासून कोणत्याही प्रकारची कोथिंबीर वडी किंवा मग रव्यापासून याचे मेदू वडे वगैरे अजिबात बनवत नाहीत. खूप जास्त अशी भन्नाट रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे आपली कोथिंबीर संपूर्णपणे बारीक अशी चिरून झालेली आहे. यानंतर आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे घेतलेले आहेत अद्रक, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि लसूण. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस घालायचे आहेत आणि आता याचं झाकण लावून आपण हे मिक्सरला बारीकसर असं वाटून घेऊया. तर पहा, इथे आपलं हे जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. चला आता आपल्या महत्त्वाच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल यामध्ये आपण घालूयात. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी छान असे तडतडायला लागले की यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ना, ते वाटण चमचाभर यामध्ये घालायचं. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला जो काही कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आता यामध्ये घालायचं एक मोठा चमचा पांढरे तीळ आणि हे तीळ देखील यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. हलकेसे असे आपल्याला हे तीळ यामध्ये परतवून घ्यायचे. लगेच यामध्ये बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची, ती देखील यामध्ये एखाद्या मिनिटभर परतवून घ्यायची. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर पहा इकडे याला अगदी खळखळून अशी उकळी आलेली आहे. उकळी आली की आता आपल्याला या कोथिंबीरमध्ये महत्त्वाचा घटक घालायचा आहे, तो म्हणजे बारीक रवा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता आणि यामध्ये आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे. तर पहा एका हाताने थोडा थोडा करत रवा यामध्ये घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम असा रवा नाही घालायचा, नाहीतर मग यामध्ये त्याच्या गुठळ्या गाठी होऊ शकतात. त्यामुळे जसं लागेल तसं तसं थोडा थोडा करत यामध्ये रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. लो फ्लेमवरती आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. तर पहा जसं लागेल तसं तसं यामध्ये मी रवा ॲड केलेला आहे. आपल्याला हे मिश्रण आहे ते जरासं घट्टसर असं ठेवायचं, त्यामुळे मला इथे बघा टोटल 1 वाटी रव्याचा वापर झालेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. तर इथे आपण बारीक रव्याचा वापर केल्यामुळे काय होतं, हा रवा देखील पटकन शिजतो, जास्तीचा वेळ लागत नाही. आता बघा छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर हा रवा आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी पहा यावरती आपल्याला एक ताट झाकायचं आणि मंद आचेवरती 3 ते 4 मिनिट रवा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. 3 मिनिटे झालेले आहेत, यावरचं मी झाकण काढलं. आता हा रवा आपण पाहूयात, व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तर पहा रवा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर इथे मी ॲल्युमिनियमची कढाई वापरली, त्यामुळे थोडासा याला रवा चिटकलेला आहे. तुम्ही जर नॉनस्टिकची कढई वगैरे वापरली तर अजिबात रवा त्याला चिटकणार नाही. तर आता शिजलेला रवा आपल्याला लगेच एका थाळीमध्ये काढून घ्यायचा आहे. यातलं 1-2 वाफ जाऊ दिली की हे जे मिश्रण आहे म्हणजे रवा आहे ना तो हलकासा म्हणजे गरम राहतो, म्हणजे जास्तीचाही गरम नाही राहत आणि जास्तीचा थंड नाही, मीडियम असं टेम्परेचर आलं की पहा एका वाटीमध्ये मी तेल घेतलेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावायचे आणि ना आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तेल लावल्यामुळं काय होतं, रवा व्यवस्थित असा आपला सॉफ्ट होतो, त्याचबरोबर हाताला चटके देखील लागत नाही. त्यामुळे थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि आता याचे आपण छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. त्याआधी ना मी ह्याला जरासं तेल लावून व्यवस्थित असं मळून घेतलं आहे, म्हणजे सॉफ्ट असं करून घेतलेलं आहे. आता याचे आपण गोळे बनवून घेऊयात. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये याचे गोळे बनवून घेऊ शकता. तर मी पहा असं जरासं प्रेस करून याचे गोल असे बॉल्स बनवून घेते. याला गोलाकार असा आकार देऊन घेतलेला आहे. पहा या पद्धतीने बघू शकता, अजिबात कुठेही याला चीर वगैरे पडत नाही. अतिशय सॉफ्ट असा हे बॉल्स तयार होतात. तर याच पद्धतीने आपल्याला हे सर्व बॉल बनवून घ्यायचे आहेत. अतिशय भन्नाट युनिक रेसिपी आहे. तुम्हाला जराशी जरी नवीन वाटली असेल, आवडली असेल तर एक लाईक जरूर करा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. खूप भन्नाट युनिक अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांसाठी देखील तुम्ही बनवू शकता, टिफिनसाठी म्हणा किंवा मग पावसाळ्यामध्ये तर आवर्जून बनवली पाहिजे अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर वापरली, त्यामुळे पौष्टिकही आहे. तर पहा, असेच मी ह्याचे सर्व गोळे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. बघू शकता, अगदी सॉफ्ट असे गोळे झालेले आहेत, अजिबात कुठेही चिरलेले वगैरे नाहीत. त्याचबरोबर यामध्ये आपण तिळाचा वापर केला आहे, त्यामुळे याची चव तर अगदी अप्रतिमच आहे. चला आता वेळ न घालवता पुढची प्रोसेस करून घेऊया. तर पहा, इथे कढईमध्ये मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे. आता यामध्ये जे आपण गोळे बनवून घेतले होते त्या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. लो फ्लेमवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे जे वडे आहेत किंवा हे बॉल्स, हे जे रव्याचे गोळे आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही याला शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता. म्हणजेच अगदी थोड्याशा तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लाल तिखट वगैरे टाकून परतून घेऊ शकता. तसे जरी बनवले तरी अगदी भन्नाट चवीचे ही रेसिपी लागते, हे वडे आहेत ते लागतात. तर पहा, 1-2 मिनिटानंतर मी हे वडे आहेत ते जरासे पलटवून घेतलेले आहेत. आणि कढईमध्ये जास्तीच गर्दी होत होती, त्यामुळे मी अर्धे यातले जे वडे आहेत ना, म्हणजे हे बॉल्स आहेत ते काढून घेतले. ते 2 बॅचेसमध्ये मी फ्राय करून घेणार आहे. अगोदर आपण हे 4-5 वडे फ्राय करून घेऊया. मध्यम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे, म्हणजेच अगदी क्रिस्पी असे हे वडे तयार होतात. पाहू शकता याला छान असा गोल्डन सर कलर आलेला आहे. त्याचबरोबर बाहेरून छान असे क्रिस्पी व्हायला लागलेले आहेत. मस्त असे हे वडे आपले फ्राय करून झालेले आहेत. बघू शकता याला कलरही छान अप्रतिम आणि भन्नाट आलेला आहे. आता आपले हे जे तयार झालेले वडे आहेत ते आपण तेलामधून काढून घेऊयात. पाहू शकता बाहेरून छान असे क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत असे झालेले आहेत. आता आपण हे तेलामधून काढून घेऊ आणि उरलेले जे काही बाकीचे गोळे होते किंवा वडे होते ते देखील आपण यामध्ये परतवून घेऊया. मध्यम फ्लेमवरती अगदी क्रिस्पी होईपर्यंत परतवून घ्यायचे. जास्तही वेळ लागत नाही, लगेच क्रिस्पी बनतात. साधारणतः 5-6 मिनिटांमध्ये आपले हे वडे आहेत ते तळून होतात. तर पहा, आता आपण हे तळलेले वडे तेलामधून काढून घेऊयात. बघू शकता सर्वच्या सर्व वडे इथे मी तळून घेतलेले आहेत. अगदी क्रिस्पी असे झालेले दिसतात, दिसायलाही सुंदर दिसतात, चवीला तर अगदी अप्रतिम. तिळाचा वापर केला आहे ना, त्यामुळे तर खूप जास्त चविष्ट लागतात.
ही रेसिपी अगदी झटपट होते, अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. हवे तेव्हा तुम्ही बनवू शकता. पावसाळ्यामध्ये किंवा लहान मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा एकदा घरी ही रेसिपी बनवून द्या. तर पहा, यामधला एक वडा किंवा बॉल मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता, आतमधून छान असं सॉफ्ट झालेले आहेत आणि बाहेरून अगदी कुरकुरीत अशी ही रेसिपी झालेली आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागते. एकदा नक्कीच बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. चहासोबत किंवा मग रिमझिम पावसामध्ये गरमागरम असे हे कोथिंबीर रवाचे वडे एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. काही सजेशन असतील तर ते देखील कळवा. तुम्ही आपला व्हिडिओ कुठून पाहिला ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवीन एका भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोवर खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. आपल्या चॅनलवरती इतर भन्नाट युनिक रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील एकदा नक्की चेकआउट करा. मला खात्री आहे तुम्हाला त्या रेसिपीज नक्कीच आवडतील. चलो तर मग बाय बाय.